आपला देश जे आहे ते संविधानाप्रमाणे अ, चालणारा देश आहे. पण दुर्दैवी मला असं वाटतं की अ, मागच्या काही महिन्यामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे जाती धर्माचा तेढ निर्माण करण्याचा, ते सरकारच्या वतीने जे सुरू आहे आणि याच्यासाठी जे विपक्ष गप्प बसलेला आहे, पोलीस काही करत नाही. दुर्दैवाने मला असा म्हणावं लागत आहे की हायकोर्टाकडून अपेक्षा होती, पण हायकोर्टानेही जसा बोलायला पाहिजे होतं या याच्या बाबतीत की कोणीही कोणत्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या बाबतीत बोलू नये, तरीसुद्धा दररोज आपल्याला हे ऐकायला मिळत आहे. म्हणून सरकारला आम्ही आणि विशेषकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही संविधानाची प्रत देण्यासाठी चाललेलो अ, आहोत आणि पोलिसांनाही सांगण्यासाठी की महाराष्ट्राचा इतिहास आहे, खूप चांगले I P S officers आम्ही बघितलेले आहे. आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ आय आर्स रजिस्टर होऊन सुद्धा त्या रामगिरीवर अ, कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही मुंबईकडे चाललेलो अ, आहो. शांतीपूर्ण तरीकेने आम्ही चाललेलो आहे. लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे त्याचा वापर करून आम्ही अ, हे केलेलं आहे. आणि आपल्या वतीने आपल्या मी सगळ्यांना स- अ, विनंती करतो की आपण मी कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही देवी देवताच्या विरोधात बोलण्यासाठी जात नाही नाही आहे. याच्यामध्ये अनेक आमचे नॉन मुस्लिम जे बांधव आहे त्यांनीही आम्हाला सहकार्य केलेले आहे. अनेक असे लोक ज्यांना देशाशी प्रेम आहे, महाराष्ट्राची एक पुरोगामी जो संस्कृती होती, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची जे एक जे काळ होता ते आपण विसरलेले आहोत. म्हणून आम्ही सरकारला हे सगळं आठवण करून देण्यासाठी चाललेलो आहोत.